महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पत्रकारांच्या लढ्याला अखेर यश. kadav ST बस थांब्यावरचं अनधिकृत बांधकाम आज हटवलं. प्रवाशांसाठी लवकरच सेवा सुरू होणार. kadav येथील ST प्रवासी बस थांब्यावर गेल्या अनेक वर्षांपासून उभ्या असलेल्या अनधिकृत बांधकामावर अखेर शासनाने कारवाई करत हे बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. पत्रकारांनी सुरू केलेल्या बेमुदत उपोषणाच्या पार्श्वभूमीवर ही मोठी कारवाई करण्यात आलेली असून यामुळे kadav ग्रामस्थांमध्ये आणि पत्रकार संघटनांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. 24 जुलै रोजी Karjat press association, Karjat press club आणि raigad जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं सुरू झालेल्या बेमुदत उपोषणानंतर प्रशासनाने 26 जुलैपर्यंत कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले होते आणि हे आश्वासन फक्त कागदावरच न राहता त्याची अंमलबजावणी आज प्रत्यक्षात झाली. ग्रामपंचायत आणि पोलीस प्रशासनाने एकत्रितपणे कारवाई करून अनधिकृत बांधकाम हटवत अधिकृत बसथांबा मोकळा केलाय. या जागेवर आधी नियमितपणे ST buses थांबायच्या, मात्र अतिक्रमणामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेक प्रवासी रस्त्यावर उभं राहून बसची वाट पाहत बसायचे. आता हे अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. लवकरच हा बस थांबा पुन्हा नागरिकांच्या सेवेत कार्यान्वित करण्यात येणार आहे. लवकरच बस आगार आणि ग्रामपंचायतीकडून नवा बस थांबा उभारण्याचं काम हाती घेण्यात येणार आहे. आणि या संपूर्ण आंदोलनात पत्रकारांनी दाखवलेली एकजूट, संयम आणि संघर्ष खरंच प्रेरणादायी ठरला. या प्रशासनाच्या दुर्लक्षाला न जुमानता त्यांनी शांततेच्या मार्गाने लढा दिला. अखेरीस हा लढा यशस्वी ठरला आणि लोकशाहीत माध्यमांची ताकद काय करू शकते हे त्यांनी कृतीतून दाखवून दिलं.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.